नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाची 7 सप्टेंबरपासून सुरुवात झाली आहे आणि सर्व पितृ अमावस्येला पितृपक्षाचा शेवट होतो. पितृपक्ष आपण पितरांचे श्राद्ध करण्यासाठी पद्धत असते, त्यामुळे पितृदेवतांचे आशीर्वाद मिळतात व पितृदोष देखील दूर होतो असे मानले जाते. सर्वपितृ अमावस्येला आपण पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे आणि या दिवसाला सर्व मोक्ष अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी श्राद्ध आणि तर्पण विधी सर्व पितरांच्या नावाने करतात. सर्वपितृ अमावस्येला कधी आहे, तर्पण कसे करावे? सर्वपितृ अमावस्येला आपण दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय, पितृतृप्त होतील, आशीर्वाद देतील, मुलांच्या अडचणी संपेल, 24 तासात घरातील इडापिडा, पितृदोष, वाईट नजर नष्ट होईल, त्यासाठी आपल्याला उपाय करायचा आहे. सर्वपितृ अमावस्या पितृपक्षाच्या शेवटी येते, तिला महालमय आणि सर्वमोक्ष अमावस्या म्हणतात. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पितृपक्षाला शेवटचा दिवस असतो. या दिवशी केलेला श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण पितरांना निरोप देतो. तर सर्व पितृ अमावस्या कधी आहे, तारीख आणि महत्त्व काय आहे ते देखील आपण बघणार आहोत. आणि दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणते उपाय करायचे आहे, ते उपाय केल्याने पितृ तृप्त होतील, आशीर्वाद देतील, मुलांच्या अडचणी संपेल, 24 तासात घरातील इडापिडा, पितृदोष, वाईट नजर नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सर्वपितृ अमावस्याला कोणाचे श्राद्ध करतात? तर सर्वपितृ अमावस्याला ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहून गेले असतील किंवा ज्यांच्या श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करतात. त्या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे, असे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. त्यामुळे पितृपक्षातील शेवटच्या दिवशी आपण या पितरांचे श्राद्ध जे आहे तर राहून गेलेल्या पितरांचे श्राद्ध आपण करत असतो. त्यामुळे पितृपक्षातील शेवटच्या दिवशी राहून गेलेले किंवा ज्यांची तिथी माहीत नाही अशा पितरांचे श्राद्ध हे केले जातात. तर अमावस्या तिथी नेमकी कधी लागणार आहे? अमावस्या तिथी प्रारंभ 20 तारखेला रात्री 12 वाजून 17 मिनिटांनी सुरू होईल. अमावस्या तिथी समाप्ती 21 तारखेला रात्री 1 वाजून 24 मिनिटांनी संपेल. उदयतिथीनुसार सर्व पितृ अमावस्या 21 तारखेला साजरी केली जाते. यावेळी पितृपक्ष अमावस्येला शुभयोग आणि सर्व सिद्धियोग सुद्धा देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे या अमावस्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या दिवशी पवित्र नदीत आंघोळ करावी किंवा पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. हातात थोडे तांदूळ घेऊन पितरांचे स्मरण करावे आणि श्राद्धाचा संकल्प करावा. जलात अक्षदा टाका आणि ते जल देवाला अर्पण करा. मग पितरांच्या नावाने तर्पण करा. असं केल्याने देखील पितर तृप्त होतात, आशीर्वाद मिळतात. पितरांना तर्पण करण्यासाठी काळे तीळ आणि पांढरी फुले हातात घेऊन पाणी टाका. तर्पण करण्यासाठी तर्पण आणि अंगठ्यामध्ये दर्भ घ्या आणि अंजली तयार करा. अंजली जल घेऊन ते रिकाम्या पात्रात टाका. सर्व पितरांना आठवून प्रत्येकाच्या नावाने 3 वेळ आपल्याला जल अर्पण करा. 3 वेळा जल अर्पण करायचं आहे. तर्पण करताना ओम पितृभ्यम नमः या मंत्राचा जप करा. नंतर तर्पणचे जल एखाद्या झाडाला अर्पण करा. घरी ब्राह्मणाला बोलून भोजन करा. सर्वपितृ अमावस्या पितृपक्षाचा अंतिम दिवस आहे, ज्याला महालमय आणि सर्वमोक्ष अमावस्या देखील म्हणतात. हा दिवस पितरांच्या समर्पित आहे. या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळतो. या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करून आपण पितरांना आदरांजली निरोप देत असतो. अशा पद्धतीने सर्वपितृ अमावस्याच्या दिवशी पितृपक्षाची समाप्ती जी आहे तर ती होत असते. तर आपल्याला या पितृपक्षाच्या शेवटच्या अमावस्याच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी दही भाताचा हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तो उपाय आपल्याला कोणत्या वेळी करायचा आहे, कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. शेजारील बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर दही भाताचा उपाय हा आपण बघा आपल्या घरातील पितृतृप्त होण्यासाठी आशीर्वाद देतील, मुलांच्या अडचणी संपेल, 24 तासात घरातील इडापिडा, पितृदोष, वाईट नजर नष्ट होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सकाळी 12च्या आतमध्ये आपल्याला हा उपाय केला तरी चालेल. सर्वपितृ अमावस्याला दही भाताचे उपाय म्हणून घरात एका विशिष्ट जागी मूठभर तुम्ही दक्षिण दिशेला भात ठेवू शकता. तर हा भात आपल्याला आळणी भात ठेवायचा आहे. या उपायामुळे पितरांना तृप्त करून त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि कुटुंबात सुख शांती नांदते. असे मानले जाते की हा उपाय पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी प्रभावी मानला जातो आणि सर्व ज्ञान व अज्ञान पितरांना समर्पित केला जातो. त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. फक्त आपल्याला घरात आळणी भात करून आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे किंवा आपल्याला आपल्या बाथरूममध्ये रात्री झोपण्या अगोदर आपल्याला हा भात ठेवायचा आहे आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला हा भात आहे तर तो पक्ष्यांना किंवा कावळ्याला टाकायचा आहे किंवा निर्माल्यामध्ये टाकला तरी चालेल आणि मग सकाळी आपल्याला आंघोळ करायची आहे. हा देखील तुम्ही एक दही भाताचा उपाय करू शकता. तर तो भात आपल्याला आळणी एक वाटीभर शिजवून घ्यायचा आहे. तर सर्व पितृ अमावस्याला एका भांड्यात थोडा भात घ्या. भात मीठ आपल्याला घालायचं नाही, आळणी भात हा शिजवायचा आहे. या भातामध्ये थोडे दही मिसळा. हा भात दही भात घराच्या एका पवित्र आणि शांत ठिकाणी ठेवा, जेथे तो पितरांना तर्पण केला जाईल अशा ठिकाणी आपल्याला हा भात ठेवायचा आहे. दही भात ठेवताना सर्व पूर्वजांना प्रार्थना करा आणि त्यांच्या आशीर्वादाचे याचना करा. त्यानंतर शक्य असल्यास या दिवशी पूर्वजांच्या आठवणींचा स्वयंपाक करून अन्नदान करणे महत्त्वाचे मानले जाते. हा उपाय सर्व पितरांना, ज्ञान आणि अज्ञान दोन्ही पितरांना अर्पण केला जातो. सर्व पितृच्या दुष्परिणामापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे. हा उपाय पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्याचा एक मार्ग आहे. या उपायामुळे कुटुंबात सुख समृद्धी येते आणि सर्व अडचणी दूर होतात अशी देखील श्रद्धा आहे. सर्वपितृ अमावस्येला हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असतो आणि या दिवशी केलेले उपाय विशेष फळ देतात असे मानले जाते. हा दिवस पितरांना आदर करण्यासाठी आणि त्यांचा स्मरण राहण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे तुम्ही हा दही भाताचा उपाय करू शकता. आणि सकाळी 12च्या आतमध्ये आपल्याला एक वाटीभर भात जो आहे तो आळणी शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये तेल मीठ टाकायचं नाही. हा भात शिजवल्यानंतर एका डिशमध्ये किंवा वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. सकाळी प्रहारच्या वेळी म्हणजे 8-8:30च्या दरम्यान हा उपाय नक्की करा. त्यामध्ये थोडंसं दही आणि काळे तीळ टाका आणि आपल्या घरामध्ये दारामध्ये कावळा येत असेल तर त्याला खायला नक्की द्या. असं केल्याने आपले पित्र आपल्या प्रसन्न होतात, तृप्त होतात. दही भात हा अत्यंत महत्त्वाचा एक त्यांचा नैवेद्य मानला जातो किंवा त्यांना समर्पित केला जातो. त्यामुळे तुम्ही हा भात पित्रांसाठी कावळ्याला नक्कीच दारामध्ये ठेवा किंवा टेरेसवर येत असतील तर टेरेसवर ठेवलं तरी चालेल. तर अशा प्रकारे हा दही भाताचा नैवेद्य करा. त्याचप्रमाणे आपल्या मुलांवरून सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही दही भात आहे किंवा पांढरा भात आहे साधा तर तो उतरवू शकतात. तर आपल्याला या दिवशी अजून एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी स्नान करून प्रार्थना केल्यानंतर काळे तीळ, दही, पांढरे फुले आणि पांढरे वस्त्र एखाद्या गरजू गरीब ब्राह्मणाला दान करून आणि दक्षिणेमध्ये आपण एखादं भांडं देऊन त्यांचा निरोप घेऊ शकतो. हा देखील तुम्ही उपाय केला तरी चालेल. या दिवशी पिंपळाच्या झाडाचे पूजा केल्याने देखील आपल्याला पितरांची शांती होते. सर्वप्रथम स्नान करावे, नंतर पिंपळाच्या झाडाच्या मुळामध्ये पाणी घाला. संध्याकाळी तेथे दक्षिण दिशेला दिवा लावा. या दिवशी मोहरीचं तेल वापरा. असं केल्याने देखील पित्र हे तृप्त होतात. पंचबली कर्माचे पितरांना अन्न मिळते. यासाठी गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना अल्प प्रमाणात अन्न द्यावे. असे म्हटले जाते की आपले पूर्वजन देखील या संजीवांच्या माध्यमातून अन्न सेवन करत असतात. त्यामुळे असं देखील तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे सर्वपितृ अमावस्येला श्राद्ध केल्यानंतर पितरांना संतुक करण्यासाठी ब्राह्मणाला अन्नदान करावे. ब्राह्मणांच्या भोजनात काळे तीळ, खीर, पुरी, भोपळ्याचे पदार्थ, बार्ली इत्यादी गोष्टींचा समावेश करणे अवश्य महत्त्वाचं आहे. पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही गाईला नैवेद्य खाऊ घालू शकता. असे मानले जाते की पितृपक्षात जर एखाद्या व्यक्तीने गाईला काही खायला दिले तर त्याचे शुभ फळ प्राप्त होते. तर अशा गोष्टी ज्या आहेत तर तुम्ही करू शकता. आणि कावळ्याला आपला हा भात जो आहे तो आवर्जून खायला ठेवायचा आहे. असेही छोटे छोटे उपाय केल्याने आपल्याला दही भाताचे उपाय केल्याने सर्व पितृ प्रसन्न होतात, आशीर्वाद देतात, मुलांच्या अडचणी संपतात. 24 तासात घरातील इडापिडा, पितृदोष, वाईट नजर देखील दूर होते. आपल्याला मुलांवरून देखील हा भात जो आहे आणि भात शिजवून आपल्याला मुलांवर उतरवून पक्ष्यांना किंवा कावळ्याला खायला द्यायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारावरून देखील तुम्ही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी दही भात उतरवून टाकू शकता. घरातील व्यक्तींवरून उतरवून टाकू शकता. असे उपाय केल्याने नक्की सर्व अडचणी दूर होतात. फक्त हे आपल्याला उताराचे उपाय सकाळी 12च्या आतमध्ये करायचे असतात आणि आपल्याला सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी रात्री सर्व काम आवरल्यानंतर एक वाटी आळणी भात शिजवून त्यावर काळे तीळ किंवा दही टाकून हा भात बाथरूममध्ये रात्रभर ठेवायचा आहे आणि सकाळी उठल्यानंतर तो भात आंघोळ करायच्या आधी आपल्याला बाहेर निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे आणि पाय धुवून आंघोळ करूनच आपल्याला बाकीचे आपल्या घरातील घटस्थापना वगैरे आहे तर ते करायचं आहे. कारण की दुसऱ्या दिवशी लगेच घटस्थापना होणार आहे आणि 21ला अमावस्या आहे आणि दुसऱ्या दिवशी घटस्थापना आहे. तर नक्कीच तुम्ही हे छोटे छोटे उपाय करा, तुमचे पितृ तुमच्या प्रसन्न होतील, कृपा आशीर्वाद देतील, अनेक अडचणी संकटे दूर होतील. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवरात्रीमधील अनेक व्हिडिओ आहे तर ते अपलोड केलेले आहे, तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.